या भगिनीच्या माध्यमातून लोकप्रिय, सर्वांच्या हाकेला धावणारा आदरणीय श्री राजेंद्र गावित साहेब, आमदार, पालघर विधानसभा यांचं औक्षण केलं जाते. त्यांच्या समवेत प्रमुख अतिथी आदरणीय श्री परेशजी घरत हेही उपस्थित आहेत. स्वागतम, स्वागतम, स्वागतम.
आजच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व उपस्थित सर्व आगरी समाज बंधू आणि भगिनी, खरोखरच या ठिकाणी आपलं स्वप्नपूर्ती या ठिकाणी होत आहे. आणि पालघर जिल्ह्यामध्ये म्हटलं तर या ठिकाणी आगरी समाजासाठी या ठिकाणी आपण बघतोय की मोठं भव्य असं सभागृह या ठिकाणी त्याचं उद्घाटन या ठिकाणी केलं जात आहे. साहेबांचं स्वागत या ठिकाणी होत आहे आपल्या महिला भगिनीकडून. आमदार श्री राजेंद्रजी गावित साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी अनावरण केलं जात आहे. प्रमुख अतिथी, सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे आगरी समाजाचे सर्व समाज बांधव, बंधू भगिनी या ठिकाणी या कार्यक्रमाला खरोखर उपस्थित राहून या ठिकाणी शोभा वाढवलेली आहे.
असा हा आगरी समाज आणि त्या आगरी समाजाचं आज पालघर तालुक्यात हे भव्य दिव्य सभागृह, जोरदार टाळ्यांनी या सभागृहात प्रवेश करत असताना आदरणीय राजेंद्र गावित साहेब, त्यांच्या समवेत सर्व मान्यवर.
दरम्यान उपस्थित सर्व मान्यवर जे या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला बंधू भगिनी, समाज बांधव यांना मी विनंती करतो, या ठिकाणी व्यासपीठावर, स्टेजवर यायचं आणि विराजमान व्हायचं आहे. सर्व जे काही श्रोतेगण आहेत या ठिकाणी, समाज बांधव आहेत आणि सर्वांनी व्यासपीठावर यायचं आहे.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
निराशेच्या मनात आशेचा किरण पोहोचवणारी जात म्हणजे आगरी समाज. आणि ह्या आगरी समाजाच्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आजच्या प्रमुख अतिथींचं स्वागत होतं. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आजच्या प्रमुख उद्घाटक तथा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री राजेंद्र गावित साहेब, तुमच्या कर्तृत्वापुढे कुठचीही हिमालयाची कमी वाटावी अशा अथांग सागराचं मन तुमचे दाखवून मंदिरावरील कलश ठेवणारे, आपल्या व्यवसायात उत्तुंग भरारी घेणारे ते माणसं मशाल म्हणून तुमच्यासाठी पेटायला येतील. अशा प्रेमळ स्वभावाने, ज्याने आपल्या प्रेमळ स्वभावातील आगरी समाजातील सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अनेक लोक जोडली गेली आणि त्यांच्या अथांग प्रयत्नातून आजचं हे समाजभावी सभागृह.
आपल्याला माहित आहे की आपला आगरी समाज हा पालघर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने पालघर तालुक्यातील एक मोठा समाज, परंतु समाजासाठी स्वतःचा हक्काचं असं व्यासपीठ किंवा सभागृह नव्हतं. आम्ही आता तसं पाहिलं तर उतरत्या वयात आहोत, परंतु तरुण असताना आम्ही अनेक नाटकं, अनेक कार्यक्रम सादर केले. आमच्या जोडीला अनेक कलाकार होते, परंतु आमच्यासाठी एक व्यासपीठ मात्र नव्हतं. हे व्यासपीठ व्हावं असं आमची मनापासून इच्छा होती. एक सभागृह आम्हाला मिळावं यासाठी आमची प्रबळ इच्छा होती. त्या दृष्टीने आम्ही 2010 साली आगरी समाज सेवाभावी संस्था या संस्थेची स्थापना केली. आपल्या पंचक्रोशीतील भरणीपाडा असेल, रावळे असेल, मायखोप असेल, कडवारोड असेल, या गावातील तत्कालीन तरुणांनी एकत्र येऊन या संस्थेची स्थापना केली. तर जागा तर मिळाली, परंतु ह्या जागेवर सुंदर अशी वास्तू निर्माण करण्यासाठी आम्हाला निधीची गरज होती. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपला समाज, आगरी समाज म्हटला साहेब तर पुष्पासारखा झुकेगा नाही. अशा प्रकारे मग आता कोणाकडे जायचं कसं हा मोठा प्रश्न होता. तर त्या विचार करता करता आमची त्यामध्ये बरीच वर्ष निघून गेली. त्याबद्दल खरं तर आम्ही तुमचे दिलगिरी व्यक्त करतो. परंतु अगदी गेल्याच वर्षी म्हणजे साधारणतः जानेवारी 2024 आम्ही नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय श्री महादेवजी घरत यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा नव्याने कामाला सुरुवात केली.
कडून ज्या वास्तूचं उद्घाटन झालेलं आहे त्या वास्तूची उत्तरोत्तर प्रगती होणारच. आतापर्यंत जशी त्यांनी मदत केलेली आहे तशी यापुढेही ते आपल्याला मदत करत राहतील अशी आशा बाळगते आम्हा सगळ्या भगिनींकडून. राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले, कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले, कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. अशा शिवराय आणि भीमरायांचं बळ आपल्या सगळ्या पुढाऱ्यांना मिळू दे हीच ईश्वर.
साहेब, थोडक्यात मला प्रयत्न करायला सांगतो, सांगितलेलं आहे. एकच गोष्ट सांगतो, आज आपण येथे बसलो या व्यासपीठावर, हे आमचे जे संकल्पना ज्यांनी मांडली, आमचे वास्तुविशारद श्री परेशजी घरत यांनी 6 फूट उंचावर आपण बसलेलो आहोत. आणि हे बसण्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो. या बसण्याच्या मागचं कारण साहेब, इथं 2 किलोमीटर डॅम आहे. डॅममधून दर 2-3 वर्षांनी अतिशय भयंकर पूर येतो आणि त्या पुरामध्ये हे सगळे सगळे माती, हे सगळं गाळ इथे येऊन बसतो आणि सगळं वाहून जातं. मी माझ्या स्वखर्चाने येथे नाना नाना नानी पार्क आणि ओपन जिम देण्याचं जाहीर केलं होतं. मागेच आमची अध्यक्षजी यांच्याशी आमची चर्चा झाली. साहेब, येथे कुठलंही काम करण्याच्या अगोदर ह्या जागेला संरक्षक भिंत बांधणं हे अतिशय गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला इथे संरक्षक भिंत बांधत नाही तोपर्यंत आपण पुढची विकास कामं ह्यामध्ये करणं, कारण प्रत्येक गोष्ट आपण 6 फूट उंचावर करू नाही शकत. त्यामुळं ह्याच्यात पुढचं जी गोष्ट आहे ती म्हणजे ह्या जागेला जवळजवळ 85 गुंठे ही जागा आहे आणि ह्या जागेला संरक्षक भिंत बांधणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे, जेणेकरून ह्या जागेचं संरक्षण होईल.
त्या सगळ्या सरपंचांना आणि या ठिकाणी सगळे स्टेजवर बसले सगळ्या यांना, या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आपला परिसर हा कायमस्वरूपी, इथे आगरी समाज राहत आहे, इथे आदिवासी समाज राहत आहे, इथे वाडवड समाज राहत आहे, इथे मच्छीमार समाज राहत आहे, हे कायमस्वरूपी तुम्हाला ठेवायचं आहे. पण राहत होते असं जेव्हा शब्दप्रयोग होईल त्यावेळेस आगरी समाजाचं सुद्धा अस्तित्व नष्ट होईल, आदिवासी समाजाचंही नष्ट होईल, वाडवड समाजाचंही अस्तित्व नष्ट होईल, मच्छीमारांचंही नष्ट होईल. आणि म्हणून सगळ्यांनी तुमच्या भागामध्ये अतिक्रमण होणार नाही. आज ज्या चाळ बांधतो आहे आपण, या चाळ बांधताना या ठिकाणी अनेक अनेक लोक, बाहेरचे लोक येऊन राहत आहेत. उद्या उठून या ठिकाणी एक तुम्हाला सांगतो की आतंकवादी या ठिकाणी राहतील आणि तुमचाच खात्मा करतील. आणि म्हणून मित्रांनो, हा जो प्रदेश आहे हा तुम्हाला त्या ठिकाणी सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही समजा सुरक्षित ठेवलं नाही, मी हृदयातून सांगतोय, तर उद्या उठून आदिवासी समाजाचं अस्तित्व नष्ट होईल. बाहेर येणारे लोक त्या ठिकाणी आदिवासीच्या मुलीशी लग्न करतील. कदाचित मी असं म्हणत नाही, जो सामाजिक प्रदूषण आहे, सामाजिक पर्यावरण आहे, ते सामाजिक पर्यावरण त्या ठिकाणी बिघडणार आहे. अनेक मुलींचे जीवन अस्तित्व होणार आहे. कोंडाण म्हणून एक गाव आहे, आदिवासी समाजातली एक महिला, तरुण मुलगी, अत्यंत सुंदर, चांगली सुशिक्षित, ग्रॅज्युएट झालेली पोरगी एका परप्रांतीयाबरोबर त्या ठिकाणी संबंध आला. लहान मुलगा, जवळजवळ म्हणजे मला 3 वर्षाची मुलगी, आणि तिने एकाबरोबर प्रेम झालं, एक काय मला वाटतं तिवारी नावाच्या एक ग्रस्ताशी, आणि ती मुलगी तो तिला तिवारी त्या ठिकाणी घेऊन गेला, युपीला घेऊन गेला, आणि त्या ठिकाणी परिणाम असा झाला ती पोरगी अजूनही परत आलेली नाही. तिचं खून झाला की काय झालं कोणालाही माहिती नाही.
माझा आंतरजातीय विवाहाला बिलकुल विरोध नाही, पण मित्रांनो, शेवटी तुम्ही सुरक्षित राहिला नाही तर तुमचा समाज त्या ठिकाणी नष्ट होणार आहे. म्हणून माझ्या सगळ्यांना माझी विनंती आहे की मी एक या ठिकाणी एक प्रार्थना दाखवलं बरं का, 20 लाख रुपये देऊन ताई या ठिकाणी आपण पुढच्या वेळेस चांगलं समाज मंदिर, कदाचित जागा मिळाली तर, मी काय सांगतोय, जागा मिळाली तर, नाही म्हणजे पुढच्या इलेक्शनला जर तुम्ही हे आमचे तरुण सांगे, ओ गावित साहेब तुम्ही आम्हाला समाज मंदिरचं कबूल केलं होतं, पण अडचण अशी आहे की जर जागा नसेल तर मी तरी काय करणार आहे? जागा जर आपल्या संस्थेच्या नावाने झाली 100 101% मी त्या ठिकाणी करेन. तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी थोडंसं उभं राहिला, एक आपण जरा प्रार्थना करूया आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं या ठिकाणी आपण नंतर मग केक कापू. सगळ्यांनी उभं राहा जरा, आपण मी सांगतो माझ्या मागे सांगा जरा. सॉरी हा जरा त्रास देतो. हात हात पुढे करा जरा. स्टेजवर असल्याने जरा जास्त काळजी घ्यायची. आम्ही सर्वजण अशी प्रार्थना करतो की आमचा परिसर, आमच्या भागामध्ये या ठिकाणी म्हणजे आतंकवादीसारखं स्वरूप प्राप्त होईल, या ठिकाणी आतंकवादीसारखे व्यक्ती राहू शकणार नाही. म्हणून या ठिकाणी कोणालाही आम्ही घर बांधताना किंवा चाळ बांधताना या ठिकाणी सगळी परवानग्या घेऊनच त्याला आम्ही त्या ठिकाणी मान्यता देऊ आणि आम्ही आमची संस्कृती, सामाजिक मूल्ये, त्याचप्रमाणे सामाजिक प्रदूषण कसं रोखता येईल आम्ही सगळ्यांनी जिद्दीने प्रयत्न करू. आमचा परिसर हा आगरी समाजाचा, आदिवासी बांधवांचा, त्याचप्रमाणे कोळी समाजांचा, वाडवळ समाजाचा या ठिकाणी कायमस्वरूपी राहील अशी आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो आहे. धन्यवाद. हो.
सन्माननीय उद्घाटक आदरणीय राजेंद्र गावित साहेब यांच्या शुभहस्ते केक कापून आपण वाढदिवस साजरा केला.
कुणीही स्नेहभोजन घेतल्याशिवाय जाऊ नये.
क्षेत्ररक्षण आणि नो स्कोर पाहायला मिळतोय. आजचा दिवस आपण पाहतोय आगरी समाज सेवाभावी संस्था, केळवा रोड, आगरी समाज भवन सभागृह उद्घाटन सोहळा पार पडला गेला आणि उद्घाटक महादेव भरत, आर्किटेक्ट आणि विशेष देणगीदार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. त्याचप्रमाणे आपले सहकारी ही नहीं होती, अच्छे इंसानों का मिलना भी किसी लॉटरी से कम नहीं होता है. यावेळेला तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू आणि डॉट स्वरूपात कुंदन. Change of pace, slower delivery, फक्त दिशा दिली आणि एका हाताने चेंडूला फील्ड. पुन्हा एकदा बॅकफुटला गेले, धावा. यावेळेला स्विच हिट, एक धाव नक्कीच मिळेल.